मंडळी, सकाळी सकाळी थंडीमध्ये जर तुम्ही मुंबई गोवा हायवेवरून प्रवास करत असाल आणि जर तुमचा आंघोळीचा प्रश्न असेल, तुम्हाला असं वाटत असेल तुम्हाला मनमुरादपणे मस्तपैकी कुठेतरी गरम पाण्याच्या पूलमध्ये उतरायला मिळालं तर तर मंडळी ही रील तुमच्यासाठी.
संगमेश्वर तालुक्यातील राजवाडी ब्राह्मणवाडी येथेही नैसर्गिक गरम पाण्याची डुंबण्याची अनोखी सुविधा उपलब्ध झालेली आहे. या परिसरामध्ये गरम पाण्याची कुंड काही ठिकाणी पाहायला मिळतात, पण त्यामध्ये पाणी जास्त गरम असल्यामुळे तिथे स्नान करण्याची किंवा डुंबण्याची सुविधा नसल्यामुळे ती पर्यटकांना सोयीचे नाही. राजवाडीतील या ठिकाणी मात्र स्विमिंग पूल सारखी रचना असल्यामुळे आपण त्यात मनसोक्त आनंद लुटू शकतो. आजूबाजूचा सुंदर निसर्ग, सकाळचे थंड वातावरण आणि मनसोक्त नैसर्गिक गरम पाण्याच्या पूलमध्ये डुंबण्याची मजा जणू स्वर्गसुखच. मंडळी, तुम्हाला या ठिकाणाला जर भेट द्यायची असेल तर कॉन्टॅक्ट डिटेल्स आपण व्हिडिओच्या शेवटी देत आहोत.